गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत खायला आणि आता वाजलेले आहेत सकाळचे 5. जागरण करून आता बघू शकता तुम्ही किती काळोख आणि आम्ही चौघी जणी, पुढे दोघी जणी आहेत आणि पाठी कोण रस्त्याला नाहीये. हावरी आम्ही, आम्ही कधी पण कुठं पण. आणि त्यात आलेला आहे पाऊस आणि आम्ही ना घेतली छत्री. थोबाडे बघू शकता तुम्ही किती घाण. आता मस्त आम्ही गरम गरम वडापाव असे तर खाणार आहोत.
पण भेटायला पाहिजे.
खूप इच्छा आहे. आमचा ST stand दाखवते तुम्हाला किती घाणेरडा.
काय दाखव.
आता खूप चांगलं केलंय, पण आधी खूप घाण होता. हे बघा, बघू शकता.
हे काय केलंय?
आणि हे बघा असे बॅनर लावलेला, आमचं एक पण नाही. हा आमचा टॉकीज आहे, या तुम्ही पण कधीतरी.
आता बागी 4 लागलेला आहे.
हा.
मी वा कॉन्ज्युरिंग पण लागलेला आहे, तर मी उद्याच्या उद्या पिक्चर बघायला जाणार आहे.
हा, आम्ही आता भाजी मार्केटमध्ये घुसत आहोत. आता का वडापाव भेटला नाही, आम्ही भाजी मार्केटून परत आलेलो आहोत. आमचं झालेलं आहे पचका चहा प्यायला आणि आम्ही चौघी जण चहा प्यायला. यांच्या जवळ तयार आहे की नाही आता बघू. चहा प्यायला.
घे घे घे.
हे बघा, हे भाजी भरले इथं खूप सारी आणि ह्या एवढ्या उठून कशा का करत असतील मला विचारच पडले. बघू शकता कासमाळवरनं येतात वाटतं. आम्हाला कुठंच नाही भेटत, आम्ही काय करू.
ही बाई ही
आता थोड्या वेळात हायवेला पोहोचू. मार्केटमध्ये आलेलो आहोत. बघू शकता भाजी मार्केट. आणि आम्हाला फक्त इथं भेटलेली आहे भजी. आणि भजी घेऊन चाललो आता घरी. आम्ही इथं आम्हाला भजीच भेटणार होती, पण आम्हाला आता वडापाव पण भेटले. हसतायत बा, किती गेल्या भटक भटक भावाने भटक. 5ला निघालेलो, पण आता वाजले 5:30, अर्धा तासच भटकत होतो आम्ही. आता खूप खुश होते, आम्हाला वडापाव भेटला आहे.
मला
ही कशी डोक्यावर घेऊन वडापाव. भिजले सगळे, सगळे भिजलेत. आणि तिथे खाली पोरं येतात हा, आता घेतील सगळे. आलेलो आता खायला आणि ह्यांना पण यायचं होतं, पण आम्ही ह्यांना नेलं नाही. हा बावळट पोरगा आहे आमच्या. आणवी दिदी झोपल्या आणि ही बघ कशी, हे बघा, ही पण झोपून उठली. 5 वाजेपर्यंत जागी होती, पण ती झोपली.